नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता ६,००० रुपये या तारखेला बँक खात्यात जमा होणार. तर मित्रांनो, आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. मोदी सरकारने राष्ट्रीय स्तरावर राबवलेल्या PM किसान योजनेचे मॉडेल म्हणून राज्याच्या शिंदे सरकारने सुद्धा नमो शेतकरी योजना सुरू केलेली आहे. या योजनेचा उद्देश PM किसानसाठी पात्रता निकष पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्यांना मदत करणे हा आहे. PM किसानप्रमाणेच या योजनेद्वारे वार्षिक ६,००० रुपये दिले जातात. या व्यतिरिक्त पात्र नागरिकांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून 3 समान हप्त्यांमध्ये आर्थिक मदत मिळेल. राज्य सरकार आर्थिक सहाय्याची रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित करणार असून या योजनेच्या अंमलबजावणीसाठी सरकारने ६,९०० कोटी रुपयांची बजेटची तरतूद केलेली आहे. या ६,०००चे वितरण शेतकऱ्यांना PM किसानप्रमाणेच केले जाणार आहे. याचा अर्थ २,०००चा एक हप्ता याप्रमाणे या योजनेमध्ये देखील लाभ दिला जात आहे. नमो शेतकऱ्याचा नुकताच पहिला हप्ता पाठवण्यात गेलेला आहे. दुसरा हप्ता कधी वाटणार असा प्रश्न सध्या सर्वसामान्य शेतकरी उपस्थित करत आहेत. त्याचवेळी सरकारने या योजनेचा दुसऱ्या टप्प्याबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट जारी केलेले आहे. प्राप्त माहितीच्या आधारे राज्य सरकारने PM किसान योजनेच्या 15व्या आठवड्यासाठी लाभार्थ्यांच्या तपशिलांची मागणी केलेली आहे. येत्या काही दिवसात ही माहिती राज्य सरकारला मिळण्याची अपेक्षा आहे. राज्य सरकारला ही माहिती मिळाल्यानंतर त्याची छाननी केली जाईल. छाननी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नमो शेतकऱ्यांना दुसरा हप्ता महा IT मार्फत प्राप्त करण्यात येणार आहे.